Rakesh Bapat यांची ॲज अ हिरो स्टार प्रवाहावर नवीन मालिका आली आहे. Rakesh Bapat यांची सुरुवात दोन हजार एक मधून तुम बिन या फिल्ममधून झाली. त्यानंतर राकेशने सात फेरे, सलोनी का सफर, सुरभी ज्योतीसोबत कबूल है मध्ये पण रोल केला. पण त्यांना खरी प्रसिद्धी मिळाली ती म्हणजे Bigg Boss O T T season one मधून. तिथे राकेशची केमिस्ट्री शमिता शेट्टीबरोबर जुळली. दोघं एकमेकांसोबत प्रेम करू लागले, डेटिंग करू लागले. शिल्पा शेट्टीच्या मुलीच्या वाढदिवसात पण राकेश व शमिता सोबत होते. पण अचानक असं काय घडलं की दोघांनी या नात्याचा ब्रेकअप केला आणि एकमेकांसोबत असलेलं स्वतःचं नातं संपवलं. शमिता शेट्टीने अजून लग्न केलं नाही, तर राकेश बापटने दोन हजार अकराला रिद्धी डोंगरा या अभिनेत्रीसोबत लग्न केलं आणि ह्या लग्नाच्या नात्यात दोन हजार एकोणीसला ताटातूट झाली. त्यानंतर बऱ्याच वर्षांचा गॅप घेऊन Star Pravah या चॅनलवर नवरी मिळे हिटलरला या भूमिकेत पाय ठेवला आहे. माहिती आवडली तर नक्की लाईक करा आणि बघत रहा नंदिनीसोबत Marathi Review.